नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भरला तांबडा बांगडा. बाजारातून आपण मासळी आणली की त्यांना मीठ आणि मसाले लावून, वेगवेगळे मसाले लावून आपण ते रुचकर करतो आणि खातो. बांगडा हा मुळातच रुचकर असतो, त्याला मीठ मसाला लावला की तो आणखीन रुचकर होतो. म्हणूनच आज आपण या ताज्या आणि गुबगुबीत बांगड्यांमध्ये आंबट आणि तिखट असं वाटण करून भरणार आहोत, सारण भरणार आहोत आणि ते तव्यावरती खरपूस भाजून सुद्धा घेणार आहोत. सुरुवात करूया. भरला तांबडा बांगडा. तांबडा बांगडा करण्यासाठी मी हे 3 बांगडे घेतलेले आहेत, ते साफ केलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे मी ओलं खोबरं घेतले अर्धी वाटी, मीठ आहे, लाल तिखट आहे, कोकम, हळद, हे ठेचलेला लसूण आहे, रवा, तेल, हिंग, हे वाटणाचं साहित्य आहे. ह्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 8-10 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. भरला तांबडा बांगडा करण्यासाठी आपण आधी वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी हे मी मिक्सरचं जार घेतलेलं, त्याच्यामध्ये मी हे लसूण, कोथिंबीर, हा आल्याचा तुकडा, कोकम, लाल तिखट आणि मीठ हे वाटून घेणार आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे, ते असं दिसतं. आता ना आपण ह्याच्यातलं अर्ध वाटण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, ते घालणार आहोत आणि पुन्हा एकदा वाटून घेणार आहे. जे अर्ध बाजूला काढणार आहोत ते आपण बांगड्यांना चोळण्यासाठी वापरणार आहोत आणि हे खोबरं घालून परत वाटणार आहोत थोडंसं, ते अर्ध उरलेलं ते आपण आतमध्ये बांगड्यांच्या आतमध्ये भरणार आहोत. आपली दोन्ही वाटणं तयार आहेत. दोन्ही वाटणं सारखीच आहेत, पण फक्त ह्याच्यामध्ये आपण जे किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं ते पण ॲड केलेलं आहे. हे आपण बांगडा भरण्यासाठी वापरणार आहोत हे वाटण, आणि हे वाटण बांगड्याच्या वरती लावण्यासाठी करणार आहोत. आता आपण काय करायचं, हा बांगडे घेतलेले आहेत हे आपण भरून करणार आहोत, म्हणून भरण्यासाठी आपण इथून एक कट देणार आहोत आणि एक असं शेल्फ सारखं तयार करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे वाटण वाटलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. ते कसं करायचं तर बांगडा गुबगुबीत असतो, त्याला मांस भरपूर असतं, तर आपण काय करायचं, सुरीने जरा धारदार सुरी घ्यायची आणि इथून सुरुवात करायची आणि काट्याच्या बाजूने त्याला छेद द्यायचं.
असा त्याला असा बॉक्स तयार करायचा, शेल्फ तयार करायचा आणि त्याच्यामध्ये आपण हे वाटण घालणार आहोत. हे बघा, असा एक बॉक्स तयार करायचा आणि मग नंतर मग बांगड्याच्या दोन्ही बाजूनी असे थोडे थोडे छेद देऊया आपण. म्हणजे काय होईल, आपण जो मसाला चोळणार आहोत ते आतपर्यंत बांगड्यामध्ये मुरेल. बांगडे आपले कापून झालेले आहेत. आता आपण ना त्याला थोडंसं हळद लावून आणि हिंग लावून मॅरिनेट करून ठेवूया थोडा वेळ. हिंग जरा जास्त लावायचं कारण बांगड्याला जरा फिशी स्मेल जास्त असतो. आणि आता हे छान असं मॅरिनेट करून ठेवूया आपण. साधारण 10 मिनिटं आपण ठेवूया. मासळी घरी आणली की माशांच्या बरोबर माश्या सुद्धा येतात, त्यामुळे ती काळजी घ्यायची जरा. आता हे 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मी गॅसवरती ना एक पॅन ठेवलेलं आहे आणि आपण जे खोबरं घातलेलं वाटण केलेलं आहे ना, ते असं नुसतं कच्चं आपण जर बांगड्यामध्ये भरलं तर ते चांगलं लागणार नाही आपल्याला. म्हणून काय करायचं आपण, मी गॅसवरती मध्यम गॅसवरती पॅन ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया आणि हे खोबरं घातलेलं, ओलं खोबरं घातलेलं वाटण केलेलं आपण, ते जरा आपण शॅलो fry करून घेऊया आणि त्याचा कच्चेपणा आपण घालवणार आहोत आणि थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत हा मसाला आणि मगच आपण तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. बांगड्याच्या आपण जे शेल्फ केलेले आहे त्या शेल्फमध्ये घालणार आहोत. काही लोक असाच जो वाटलेला मसाला तसाच घालतात बांगड्यामध्ये, पण आम्ही असं घालतो, त्यांनी चवीमध्ये खूपच फरक पडतो. हे चांगले लागतात एकदम, कारण आपण हा मसाला छान असा तेलावरती भाजून घेतो ना खरपूस आणि मग ते बांगड्यामध्ये घालतो, त्यामुळे बांगडा आपला आणखीन खरपूस होतो. एक 3-4 मिनिटं असं मध्यम गॅसवरती आपण हा मसाला परतून घेणार आहोत. आपण वाटण वाटतानाच त्याच्यामध्ये मीठ घातले, त्याच्यामुळे आता सेपरेट मीठ घालायची गरज नाही. दोन्ही वाटणांमध्ये आपण मीठ घातले, म्हणजे खोबऱ्याच्या वाटणामध्ये पण घातले आणि आपण वरून चोळणार आहोत वाटण त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे.
मसाला आपला छानपैकी खरपूस भाजलेला आहे, त्याचा सुवास पण घरभर पसरायला लागलेला आहे. त्याच्यावरून ओळखायचं की आपला मसाला आपण छानपैकी भाजून घेतलेला आहे. तर आता मी गॅस घालवते आणि हा जरा मसाला थंड झाला की मग आपण बांगड्यामध्ये तो भरणार आहोत. आपले बांगडे मॅरिनेट करून एक साधारण 10 मिनिटं झाले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जे शेल्फ केलेले आहेत हे त्याच्यामध्ये आपण हे मसाला भरायला सुरुवात करूया. वाटण जे केलेले आहे ते खोबऱ्याचं आपण हे खरपूस तव्यावरती भाजून पण घेतलेलं आहे. आता भरूया आपण ते. जेवढं राहील तेवढंच भरायचं, नाही तर ते बाहेर येईल तळताना, म्हणून जेवढं राहील त्या ह्याच्या कप्प्यामध्ये तेवढंच आपण भरायचं आणि हा कप्पा असा परत जोडून ठेवायचा. म्हणजे हा बांगडा असा मिटला पाहिजे एवढंच भरायचं. आपले आता हे तिन्ही बांगडे जे घेतलेले आहेत ते आपण भरून झालेले आहे. जे आता काय करायचं, आपण जे हे दुसरं वाटण आहे हे वाटण बाजूला ठेवूया आपण आणि हे दुसरं वाटण घेतलेलं आहे हे जरा ढवळून घेऊया आणि हे वाटण आपण वरती प्रत्येक बांगड्याला असं चोळून घेणार आहोत. आपण हे कट दिलेले आहेत ना आडवे, त्यामुळे ते आपण जे हे वाटण मीठ मसाल्याचं वाटण आहे हे छान आतमध्ये जाण्यासाठी पण मदत होते. असं मीठ मसाल्यामध्ये असा बांगडा चांगला लोळून घोळून असा एकदम टेस्टी करून टाकायचा.
आता आपली दोन्ही वाटणं करून झालेली ती बाजूला ठेवूया आणि आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा आपण त्याच्यावरती थोडा थोडा असा स्प्रिंकल करूया. म्हणजे त्याने काय होईल, आपला बांगडा एकदम कुरकुरीत होईल. आणि असा आपण जेव्हा भाजणार आहोत, आपण शॅलो fry करणार आहोत ह्याला बांगड्याला, तर त्या रव्यामुळे तो एकदम असा क्रिस्पी होईल, कुरकुरीत होईल. आणि आता एक 5 मिनिटं आपण असंच ठेवूया आणि मग नंतर मग आपण पॅनमध्ये शॅलो fry करून घेणार आहोत. ते मध्यम गॅसवरती मी एक फ्राईंग पॅन ठेवलेला आहे. ते जरा तापलं की मग आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालणार आहोत. तेल चांगलं आपण पसरून घेऊया. आणि हे मी 2-3 लसणाच्या कांदळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालूया आपण. ताज्या लसणाचा स्वाद मासळीला चांगला लागतो. आणि आता आपण जे हे मॅरिनेट करून ठेवलेले ते घालूया. आपण वेळेला 2च घालूया, कारण आपलं पॅन मध्ये राहतील तेवढेच घातले पाहिजेत. जर आपण जास्त घातले तर त्यांना उलटायला जरा त्रास होतो ना. आपण हे मध्यम गॅसवरती अगदी खरपूस भाजून घेणार आहोत. बांगड्याचे जे कप्पे केलेले त्यातलं जे सारण आहे ते आपण आधीच शिजवून घेतलेलं आहे. आता हा वरचा मसाला बांगड्याबरोबर आपण शिजवून घेणार आहोत. एक 2 मिनिटं आपण वाट बघूया, नंतर आपण बाजू पलटणार आहोत. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. वाव, मस्त. असं त्याच्या या कालथ्याला सपोर्ट म्हणून दुसरं काहीतरी घ्यायचं, नाहीतर आपल्या अंगावरती तेल उडेल म्हणून सपोर्ट म्हणून दुसरं काहीतरी घ्यायचं. बांगडा असा जड असतो ना, आणि आपण तो भरलाय त्यामुळे आणखीनच जड झालेला आहे, त्यामुळे तेल अंगावरती उडण्याचा संभव असतो. आता 2 मिनिटं आपण राहू दे ह्याच्यावरती ह्याच बाजूला, आणि नंतर आपण पुन्हा एकदा उलटणार आहोत. आपले दोन्ही बांगडे छान खरपूस तळलेले आहेत. रंग वगैरे सुरेख आलेला आहे आपल्या बांगड्यांना आणि त्याचा तळल्याचा शिजल्याचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे बांगड्यांचा. आता हे बांगडे मी काढून घेते डिशमध्ये आणि जो उरलेला आहे बांगडा आहे तो पण मी तळून घेते.
खरपूसभाजलेला आपला भरला तांबडा बांगडा तयार आहे. बांगड्याचे मी आणखीन 2 व्हिडिओ केलेले आहेत. एक केरळी पद्धतीने बांगड्याचं तिखलं आणि मालवणी पद्धतीने बांगड्याचं सार. त्याचे दोन्ही मी लिंक्स खाली देत आहे, त्या तुम्ही नक्कीच बघू शकता. पुन्हा भेटूया आपण मंगळवार आणि शनिवारी आठवड्यातून दोनदा. तोपर्यंत नमस्कार.